टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं माझा तुमचा काही परिचय नाही.
हं.
मला नंबर दिला होता भिल्लारेने, अजित भिल्लारे.
बर बर.
तुम्हाला कल्पना दिली होती ना की आमचं पेमेंट रुकलं आहे सर, जरा तेवढं पेमेंट काढून द्या म्हणून.
काय विषय होता?
आमचं पेमेंट म्हणजे पाठक म्हणून एक माणूस आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर.
हं, हं, हं,
सणसवाडीमध्ये आम्ही त्या कंपनीमध्ये होतो, डिझेल काय त्याचं नाव, हां काय तर म्हणजे काय डी मार्ट म्हणून आता नवीन उघडलं आहे,
हं,
तिथे होतो कंपनीमध्ये. जवळजवळ माझंही पेमेंट आहे आणि भिल्लारीचं पण पेमेंट आहे.
हं.
हां, तुमच्या कानावर त्यांनी घातलं होतं, मला म्हणले. मग मला म्हणले माझा काही फोन उचलत नाही शिंदे, तुम्ही ते लावून पहा म्हणले आणि माझ्याकडे नंबर पाठवला आज.
किती पेमेंट आहे?
माझं एक आहे बघा 8-9 हजार माझं आहे आणि भिल्लारीचं मला वाटते 16,000 काय तर आहे.
कुठले प्रॉपर तुम्ही?
काय ते पाठक म्हणून आहे हो कॉन्ट्रॅक्टर.
तुम्ही कुठले होता दादा?
आम्ही आता मी शिक्रापूरमध्ये,
शिक्रापूर प्रॉपर गाव कुठला?
माझं प्रॉपर गाव लातूर.
लातूर. काय काम केलंय तुम्ही?
Security guard sir.
सेक्युरिटी गार्ड का?
हां, मी आणि भिल्लारी सेक्युरिटी गार्ड एकाच कंपनीत होतो त्यांच्याजवळच.
हं, हं.
मग पेमेंट व्यवस्थित करत नसल्यामुळे आम्ही काय केलं, एक महिना पाहिलं, 2 महिना पाहिलं, मग तिसरा महिना होता ऑक्टोबरचा. मग ऑक्टोबरच्या महिन्यापासून आम्ही म्हणलो तुम्ही पेमेंट वेळेवर देत नाही, आम्ही तुमचं काम सोडतो म्हणून जाऊन आम्ही राजीनामा देऊन I card त्यांचं त्यांच्याकडे जमा केलं 25 तारखेला.
हं.
म्हणजे तेव्हा 25 नोव्हेंबरपासून डिसेंबर संपून गेला, नोव्हेंबर संपून गेला, पण डिसेंबरची 10-12 तारीख आली तरी पण पेमेंट करीत नाही.
बर.
आणि फोन लावला तर म्हणतो आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो. म्हणून मला म्हणले की तुम्ही यांना आपलं पवारच ना सरनेम सर?
हो हो.
हां, मला म्हणले त्या पवार सरांना करा तुम्ही फोन, मी पण केला होता आणि दोघांची रिक्वेस्ट त्यांना करा, जरा तेवढं पेमेंट काढून द्या मला, असं म्हणून रिक्वेस्ट करा म्हणले होते मला भिल्लारेने.
हं, हं.
हां, म्हणून मी 2 वेळेस तुम्हाला ट्राय केला पण तुमचा काही लागलाच नव्हता.
हं, हं.
तुम्हाला देऊ का पाठकचा नंबर?
मला पूर्ण स्टोरी सांगा दादा.
पूर्ण स्टोरी म्हणजे काय, पेमेंटच वेळेवर करत नाही होता,
हं, हं.
म्हणून त्या पेमेंटच्याच ह्याच्यामुळं आम्ही काय केलं, हॅलो,
हं, हं.
पेमेंट वेळेवर करा, पेमेंट वेळेवर करा म्हणून मागे लागलो आम्ही.
हं, हं.
मग बरेच दिवस मागे लागल्यानंतर तो पेमेंट वेळेवर करत नाही म्हणून आम्ही 14 ऑक्टोबर का, मी 14 ऑक्टोबरला आणि भिल्लारेनं मला वाटते ऑक्टोबरचे महिना पूर्ण केला आहे भिल्लारे.
हं, हं.
मी त्यांच्या आधी एक 4-8 दिवस सोडलो होतो.
त्यांनी पूर्ण हप्ता केला, म्हणजे पूर्ण महिना केला त्यांनी.
बर.
हां, मग त्यांचं पेमेंट माझ्यापेक्षा जास्त आहे, माझं थोडं कमी आहे.
हं, हं.
मग दोघांचे पेमेंट त्यांना रोखून धरले आणि देत काही नाही. तसं तर चौघांचं आहे, पण ते दोघं आता कुठे आहेत माहीत नाही. एक सानप म्हणून आहे, गावाकडेच आहे, आणि प्रकाश रामटक्के म्हणून आहे, तो पण गावाकडेच आहे, त्याचा काही नंबर लागत नाही.
बर.
म्हणजे अशा चौघांचं पेमेंट जो काय वेळेवर करत नाही म्हणून आम्ही चौघांनी काम बंद केलं.
हं.
मग त्यांना मला वाटतं तळेगावचे कुठले तरी माणसं आणून दुसरे भरती केले आणि त्याचा आता पॉईंट त्याचा चालू आहे म्हणा की सिक्युरिटीच्या गार्डचा.
हं, हं.
हां, मला म्हणून म्हणलं जर तुमच्यातर्फे होत असलं तर पहा.
हं.
टायगर ग्रुपचे आहात ना तुम्ही अध्यक्ष?
हो हो.
हां, म्हणून म्हणलं ते टायगर ग्रुपचे आहेत, त्यांना पवार सरांना एक वेळेस आपण कल्पना देऊ, जर त्यांच्या थ्रू जर पेमेंट भेटलं तर ठीक, आणि जर त्यांनी काही करून जर भेटत नसेल तर मग शेवटी आपल्याला लेबर ऑफिसला जावं लागेल पुण्याला, मग जाऊन काहीतरी केस करावी लागेल, काहीतरी करावं लागेल म्हणत होते.
हं, हं.
हां, मला तर काय माहीत नव्हतं, बिलारेने मला आपला नंबर दिला.
हं, हं.
हां, काय होतंय का बघा सर मग तेवढं.
सेक्युरिटी गार्ड मध्ये काम केलंय का?
हां, सिक्युरिटी गार्डमध्ये.
कुठल्या कंपनीमध्ये?
ये आता त्याचं नाव SG mart ठेवलं आहे बघा.
SG?
SG mart अगोदर डिलक्स कंपनी म्हणून होती,
बर.
त्या डिलक्स कंपनीवाल्याने ती SG मार्टवाल्याला विकल्या वाटतं.
हं.
मग त्याचं ते फाउंडेशन चालू होतं, सगळं फाउंडेशनचंच काम सुरू होतं म्हटलं. मग त्यावेळेसच आम्ही बरेच दिवस काम केलं, 2-3 महिना, पण काय पेमेंट वेळेवर करत नसल्यामुळं आम्ही सोडलं. आम्ही राजीनामा पण दिला, आमचं I card जमा केलं, सगळं केलं, तरी पण तो पेमेंट करत नाही.
बर, किती पेमेंट आहे?
हां,
पेमेंट किती आहे?
पेमेंट माझं निघतं बघा 8,000 आणि बिल्लारीचं निघतं 16,000 काहीतरी.
ते सेक्युरिटी तुमचं सांगा हो, दुसऱ्याचं नका, तुमचं सांगा हो.
माझं 8च निघेल, कारण मी लवकर सोडून दिलो ना
काम सोडलंय किती दिवस झालं काम सोडून तुम्हाला?
काम सोडून. बघा ऑक्टोबरच्या 15 तारखेला सोडलं.
बर.
हां,
बर.
म्हणजे काय म्हणता सर?
बर म्हणलो.
हां हां, 15-16 दिवस, 16.5 दिवस काहीतरी आहेत माझे टोटल.
बर.
हां, त्यांच्याकडे लिहून आहेत माझे 16.5 दिवस.
बर.
मी तर 16च पकडले होते, पण त्यांनी म्हणजे तुमचे अर्धा दिवस पण पकडला त्या दिवशी. म्हणजे त्या दिवशी आम्हाला भीमा कोरेगावला पाठवलं होतं मला त्या ज्वेलरी शॉपवर.
बर बर. बर.
हां, तिथं काही मला ठेवलं नाही, त्यांनी म्हणले दुसरा माणूस येतोय, तुम्ही जावा. ठीक आहे म्हणलं, मी निघून आलो त्या दिवशी.
बर.
हां, म्हणून मग त्या दिवशी काही माझा अर्धा दिवस त्यांनी पकडला आहे, मी तर 15-16 दिवसच पकडून चाललो होतो.
बर.
हां, माझं एक 8,000 निघते माझं.
पेमेंट देणाऱ्याचं नाव?
पाठक,
पाठक का?
मनीष पाठक. मनीष पाठक.
हॅलो.
हां, सांगा नंबर.
हां, नंबर देऊ का त्याचा? एक मिनिट सर, हां देतो लगेच. हां, 9225.
हां,
92.
9225.
हां, 68.
68.
60 60.
60 60.
हां, 60 60.
मनीष पाठक. हो, ते मनीष पाठक का?
हां, 9225 68 60 60.
तो यावेळी बंद आहे. कृपया काही वेळानंतर प्रयत्न करा.
ओके. बरं.
नंबर बंद लागतोय की?
हां हां. हॅलो.
इच्छिता तो यावेळी बंद आहे. कृपया काही वेळानंतर प्रयत्न करा.
ऐकताय का? नंबर बंद आहे.
बंद आहे का?
तुम्हाला ऐकू येत नाही का?
हां, जरा आवाज येत नाही हो.
आणखी एकदा तिसरी वेळेस फोन करतो, ऐका.
हां.
हॅलो.
हॅलो.
बंद आहे नंबर, ते 3 वेळेस फोन लावला तुला मी.
हां, आम्हालाही तसंच करतो सर, म्हणून तर म्हणतोय ना आम्ही.
आता काय माझ्याकडून जे होईल ते मदत करण्याचा प्रयत्न करतोय ना दादा, मी पण काय करू शकतो.
आम्हाला तेच करतोय आता जवळजवळ ऑक्टोबर संपून बघा, नोव्हेंबर डिसेंबर आता दिवस येऊ लागले ना डिसेंबरचे पण 12 तारीख आली. म्हणून म्हणतोय आम्हालाही तसंच करतो, फोनच उचलत नाही. बघा तरी ट्राय करत राहा, जर लागला तर काहीतरी होईल आमच्या पेमेंटचे जरा.
हो दादा, आता मी काय करू शकतो, तो समोरच्या व्यक्तीचा फोन नाही लागत, तर त्यामध्ये आणखी मी काय करू शकतो?
ठीक आहे.
तुम्ही पैसे काम सोडलं तेव्हा पेमेंट घ्यायचं ना.
घ्यायचं होतं सर, आम्ही सारखं फोन करतो पण आत्ता तुमचा फोन उचलला नाही तसं आमचाही उचलत नाही, बिलकुलच फोन उचलत नाही.
बर.
हां, म्हणून आता करणार काय शेवटी, त्याचा कंटिन्यू फोन बंदच येतो, बंदच येतो. एक दोन वेळेस कधीतरी लागला होता, त्यावेळेस म्हणला सोमवारी करतो. गेल्या सोमवारी बरं, सोमवार जाऊन आता हे मला वाटतं तिसरा सोमवार आला आणि गेला.
म्हणजे अशा लोकांकडून काम करून घेतात आणि पेमेंट म्हणजे असं टाळाटाळी.
हां, असंच करतो होतो. बरेच लोकांनी UP बिहारीवाल्यांनी काम सोडून पळून गेले, पेमेंट सोडून पळून गेले.
बर.
पण आम्ही कसं तरी आता जवळच्या आहोत लातूरचे, आता त्यांनी साताऱ्याचे, असं आम्ही कुणीतरी टिकलो इथे आता पुण्यामध्ये, म्हणून आम्ही ती पिछा पकडतोय त्याचा. काही लोकांनी तर सोडून गेले.
बर बर.
हां, अशाच लोकांना तो कामाला ठेवतो आणि जास्त पाठी लागले की असा फोनच उचलत नाही. मग करायचं काय सर, आता पर्याय नाही. पोलीस स्टेशनला पण गेलो होतो आम्ही.
पोलिसांनी म्हणले यामध्ये आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही सरळ लेबर ऑफिसला जा, पुणे स्टेशनला आहे लेबर ऑफिस. म्हणलं आता मग दुसरा पर्याय आमच्यावर दुसरा नसेल तर तोच करावा लागेल सर म्हणलो आणि त्यांनाही भेटून आलो पोलीस स्टेशनला. मग म्हणले काय पवार सरांनी काय होते तर पहा म्हणले मला बिल्लारेनी, म्हणून मी तुम्हाला ट्राय केला आता.
नाही, ते फोनच लागत नाही, फोन उचलत नाही, तुम्ही काय करू?
तर आमचाही उचलत नाही हो सर, म्हणून तर म्हणलं होतं तुम्हाला रिक्वेस्ट करायची तेवढीच एक गरज होती आमची.
जे
उचलतो तो कधी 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 उचलतो.
कसं असतं का, माझ्याकडून जे काम होतं ना हो म्हणतो, आज समोरचा व्यक्ती फोन नाही उचलत तर मी काय करू शकतो त्यामध्ये? तर
पुन्हा कधी ट्राय करू?